मंदिर बांधलं, वाराणसीचा काशीचा विश्वेश्वराला सुद्धा मंदिर बांधलं. आपला कुकडेश्वर कमी नाही. आपल्या पाठीशी त्रिशूळ आहे, एकनाथ आहे, देवेंद्र आहे आणि अजित आहे. आणि साथीला आपला दादा जर असेल तर देवेंद्र, एकनाथ, अजित ही सगळी माणसं मोदीला सांगतील आणि कुकडेश्वराचा मंदिर तुम्हाला हवं तसं उभं राहील याची मला खात्री वाटते. मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, कमी पडणार नाही. मोदीचा स्वभावच तो हिंदुत्ववादी, मंदिराला पहिली प्रायोरिटी देतो. आणि म्हणून जे प्रश्न हिरड्याचा प्रश्न आहे, अतुल बेनके की अजितदादाला घेऊन गेले, जाऊन भेटले लोकांना. अजितदादाला सांगितले इलेक्शन संपू द्या, किरकोळ प्रश्न 40-50 कोटीचा कारखाना चुटकी सरशी आपण तयार करून टाकू. जे प्रश्न ते सुटतील, पाण्याचे प्रश्न, सगळे प्रश्न सुटतील. कारण तिन्ही सरकार, तिन्ही पक्षाचे सरकार आपण एकत्र आहे, तेव्हा आता भांडायचं नाही. कोणाला आमदार व्हायचं ते त्यानंतर व्हा, पहिले शिवाजीराव दादाला खासदार करा, ही जबाबदारी आपली आहे. कारण मोदीला पंतप्रधान मोदी 100% होणार, काळ्या दगडावरती पांढरी रेघ आहे. सत्तेबरोबर जायचं का बिगर सत्तेबरोबर राहायचं? मोदीने अनेक योजना केल्या. फुकट राशन कोणाला मिळालं होतं? काँग्रेसने आयुष्यात दिलं होतं. 12,000 रुपये, 6,000 रुपये केंद्राचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले होते का? अजिबात नाही. एवढा चांगला विचार करणारा नेता, प्रश्न सोडवणारा नेता हा मोदी आहे. मोदीला साथ द्या आणि घड्याळाला पुढचं बटन दाबून आपल्या आढळरावांना निवडून अशी आणा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय.